आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पंतप्रधान आवास योजनेतून सोलापूर जिल्ह्यात एक लाखाहून अधिक घरं तयार होत आहेत. जिल्हा परिषदेत एक लाख तीन हजार सातशे सात घरांना मंजुरी दिली आहे. संबंधित लाभार्थ्यांना दोन हप्त्यांचंही वितरण करण्यात आलेलं आहे. दिलेल्या कालावधीत घरे पूर्ण करून घेण्यासाठी जिल्हा परिषदेची यंत्रणा धडपड करत असल्याचं सांगण्यात आले असून येत्या काळात एक लाख लोकांचा गृहप्रवेश होईल असा विश्वास जिल्हा परिषदेनं व्यक्त केलाय. दरम्यान सर्वांना स्वतःचं घर असावं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारनं दोन हजार पंधरामध्ये प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली. गेल्या काही वर्षात सोलापूर जिल्ह्यातील लाखो नागरिकांना या योजनेचा फायदा झाला. दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी सोलापूर जिल्ह्याला शासनानं घरकुल पूर्ण करण्याचं उद्दिष्ट दिलंय. या माध्यमातून सरकार अधिकाधिक गरीब आणि गरजूंना घरकुल उपलब्ध करून देण्यावर भर देत असल्याची माहिती पुढे आली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे तालुका पातळीवरील गट विकास अधिकारी हे ठरलेल्या वेळेत मंजूर घरकुले पूर्ण करण्यासाठी लाभार्थ्यांकडे पाठपुरावा करत आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर हे दररोज घरकुलांसंदर्भातील आढावा घेत आहेत. महसूल यंत्रणेकडून पाच ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय झाला. शिवाय अनुदान वाढी संदर्भातील निर्णयाबाबतचा फॉलोअप घेण्याचं काम जिल्हा परिषदेनं आता वेगानं सुरू केलंय. शासनानं दिलेल्या जिल्ह्याला घरकुलाचं उद्दिष्ट पूर्ण करून दररोज गट विकास अधिकारी यांच्याकडं पूर्ण, अपूर्ण व प्रगतीवर असलेल्या घरकुलांचा आढावा घेतला जात आहे. ऑगस्ट महिन्यात घरकुल बांधणीच्या कामांना गती आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.